जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खरंच धमकी दिली का? नेमकं घडलंय काय, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे किशोर, तुम्ही बघत आहात व्हायरल बातमी यूट्यूब चॅनल. 24 ऑगस्ट रोजी मांजरसुंबा येथे एक जरांगे पाटील यांची सभा पार पडली. या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी काही वक्तव्य केली आहेत आणि याच वक्तव्यावरून भाजपच्या अनेक लोकांनी मनोज जरांगे पाटील यांनी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आईवरून शिवी दिली आहे असा आरोप करायला सुरुवात केली. परंतु यामागचं सत्य काय आहे, चला बघूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 24 ऑगस्टच्या जरांगे पाटील यांच्या भाषणाच्या वेळी ज्या वक्तव्यावरून आरोप होत आहेत ते वाक्य नेमकं काय आहे ते पहिल्यांदा पाहू. भाषणावेळी जरांगे पाटील बोलले होते की आईचं देवेंद्र फडणवीस तुझ्या. आता बघा, ह्या वाक्यावर नीट लक्ष द्या, कारण मराठवाड्यामध्ये विशेष म्हणजे बीड, जालना, लातूर या भागामध्ये हा शब्द एकदम सहज वापरला जातो आणि या शब्दाला महाराष्ट्रामध्ये म्हणजेच महाराष्ट्रातील मराठवाड्यामध्ये शिवी मानली जात नाही, कारण मराठवाड्यामध्ये असे अनेक शब्द आहेत जे रोजच्या जीवनामध्ये वापरले जातात. परंतु हेच शब्द जर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये वापरले तर तेथील लोकांना असं वाटतं की हा व्यक्ती आपल्याला शिवी देत आहे. तर याच पद्धतीने मराठवाड्यात वापरले जाणारे जसे की आईच्या गावात आईला केवढा मोठा साप होता, आईचं तुझ्या आईचं येडं तुझ्या, असे अनेक शब्द आहेत. मराठवाड्यात असे अनेक शब्द आहेत ज्याचा वापर इतर जिल्ह्यामध्ये मात्र शिवी म्हणून होतो, परंतु हे शब्द मराठवाड्यात अगदी दररोजच्या जीवनामध्ये वापरले जातात. त्यामुळे मुद्दा असा आहे की जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीस यांना खरंच आईवरून शिवी दिली का? तर याचा महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये अर्थ होतो की हा जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री यांना शिवी दिली. परंतु जर महाराष्ट्रातील मराठवाड्यातील लोकांनी याचा विचार केला तर याचा अर्थ स्पष्ट नाही असा होतो, कारण जरांगे पाटील यांचे मूळ गाव हे बीड जिल्ह्यातील आहे. कारण त्यांच्या तोंडातून निघणारा प्रत्येक शब्द हा बीड जिल्ह्यातील खेडेगावातील शब्द आहे. त्यामुळे जे बीड जिल्ह्यातील व्यक्ती आहेत ना, त्यांना माहित आहे की हा शब्द कोणाच्याही आईवरून बोललेला शब्द नाही. चला तर तुम्हाला समजलंच असेल की जरांगे पाटील यांनी वापरलेला शब्द जरी शिवीसारखा दिसत असला परंतु तो शिवी नाही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.